नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलच्या सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. ज्ञानयोगी डॉ श्रीकांत जिचकार उड्डाणपूल अंतिम टप्प्यात. नागपूरच्या अमरावती रोडवरील महत्वाकांक्षी उड्डाणपूल प्रकल्प आता अंतिम टप्प्यात आहे. वाडी पॉईंटचे काम पूर्ण झाले असून भोले पेट्रोल पंप जवळील काम अंतिम अवस्थेत आहे. लोकनिर्माण विभागाने या पुलाला ज्ञानयोगी डॉ श्रीकांत जिचकार उड्डाणपूल असे नाव दिले असून फलकही लावण्यात आले आहे. लवकरच उद्घाटन होणार आहे. या प्रकल्पाची घोषणा 2021 मध्ये झाली होती. 2022 मध्ये भूमिपूजन नितीनजी गडकरी यांच्या हस्ते झाले होते. 478 कोटीचा प्रकल्पाचा हा भाग असून यातील आरटीओ उड्डाणपुलाची किंमत 245 कोटी रुपये आहे. तांत्रिक अडचणीमुळे कामात 1.5 वर्षाचा विलंब झाला. सध्या प्रिंटिंग, साईन बोर्ड्स आणि फुटपाथ व ड्रेनेजचे काम सुरू आहे. डॉक्टर श्रीकांत हे देशातील सर्वाधिक शिक्षण घेतलेले व्यक्तिमत्व होते. त्यांचे नाव या प्रकल्पाशी जोडणे हे नागपूरकरांसाठी अभिमानास्पद आहे.